पौर्णिमेला चंद्राची पूजा करून अर्घ्य देण्याला विशेष महत्त्व आहे. यावर्षी माघ पौर्णिमेच्या दिवशी ज्योतिषशास्त्रात सुचवलेले सोपे उपाय करून तुम्ही तुमची संपत्ती, पैसा, सुख, समृद्धी इत्यादी वाढवू शकता. येत्या माघ पौर्णिमेला तुम्ही शुभ संयोग आणि ज्योतिषीय उपाय केल्यास तुम्हाला धनप्राप्तीचे योग येऊ शकतात. यावर्षी माघ पौर्णिमा हे व्रत शुक्रवारी 23 फेब्रुवारी रोजी आहे. शनिवार 24 फेब्रुवारी रोजी माघ पौर्णिमेला उपवास, स्नान, दान या गोष्टी केल्या जातात. माघ पौर्णिमा या दिवशी धनप्राप्तीसाठी एक अद्भुत असा संयोग तयार होत आहे, ज्याची प्रतिनिधी देवता शुक्र आहे आणि चंद्र कर्क राशीचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे पौर्णिमेला चंद्राची पूजा करून अर्घ्य दिल्यास आपल्याला उत्तम आणि शुभ फळे प्राप्त होतात. यावर्षी माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सोपे उपाय करू शकता. माघ पौर्णिमेचे व्रत शुक्रवारी आहे. शुक्रवारी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. शुक्रवारी लक्ष्मी मातेचे व्रत केल्यास त्यातून तुम्हाला शुभ फळ मिळते. माघ पौर्णिमा यावर्षी शुक्रवारी असून या दिवशी शोभन योग तयार होत आहे. त्याची शासक देवता शुक्र आहे आणि शुक्रवारी शुक्र बलवान होण्यासाठी उपाय केल्यास आपल्याला आर्थिक लाभ मिळतात. शुक्र हा भौतिक सुखसुविधा, ग्लॅमर आणि रोमांस यांचा कारक ग्रह मानला जातो. माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्र कर्क राशीत असेल. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे, म्हणून पौर्णिमेच्या या रात्री चंद्राची विधिवत पूजा केल्यास सुख आणि समृद्धी वाढते. माघ पौर्णिमेच्या दिवशी आश्लेषा नक्षत्र आहे आणि त्याचा स्वामी बुध आहे. बुध ग्रहाच्या शुभ प्रभावामुळे करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती होईल, म्हणून या दिवशी तुम्ही बुधाची अवश्य पूजा करा.
त्याचप्रमाणे माघ पौर्णिमेला संपत्ती मिळवण्यासाठी तुम्ही माघ पौर्णिमेच्या दिवशी उपवास करावा आणि संध्याकाळी चंद्राची पूजा करावी. त्यानंतर अर्घ्य द्यावे. पाण्यामध्ये अक्षता, पांढरी फुले, पांढरे चंदन इत्यादी टाकून ते चंद्राला अर्पण करावे आणि या उपायामुळे चंद्राच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला सुख समृद्धी, मानसिक शांती अवश्य लाभते. त्याचप्रमाणे माघ पौर्णिमेला सूर्यास्तानंतर म्हणजेच प्रदोष काळात लक्ष्मीची पूजा करा. पूजेच्या वेळेस बत्ताशा, खीर आणि दुधापासून बनवलेली पांढरी मिठाई लक्ष्मीला अर्पण करा. लक्ष्मी स्तोत्र पठण करा, त्यामुळे संपत्तीमध्ये अमाप वाढ होते. माघ पौर्णिमेला शुक्राला प्रसन्न करण्यासाठी दूध, तांदूळ, कपडे इत्यादी पांढऱ्या वस्तू, सुगंधी वस्तू, अत्तर, सौंदर्य इत्यादी वस्तूंचे दान करा. शुक्राच्या शुक्रबीज मंत्राचा जप करा, ज्यामुळे तुम्हाला संपत्ती आणि भरभराटीचे योग.